रायगडच्या महाडमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांनी खांद्यावर रुमाल घेत भरत गोगावलेंची नक्कल केली होती. याला आता गोगावलेंनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. समाचार घेण्यासाठी कधीही तयार, अजून बरेच दिवस बाकी असल्याचं उत्तर गोगावलेंनी दिलंय.
बाकी अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही. आपण सगळेजण आलात. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खासदार suniltatkareंनी तुम्हाला सूचक सूचना महाडमध्ये येऊन दिलेली आहे, संयमाचा कडेलोट होऊन देऊ नका. गोगावलेंचं काय उत्तर आहे?
मला वाटतं आज तो विषय आत्ता घेणं बरोबर दिसत नाही आहे. मला वाटतं तुम्ही जर दुपारनंतर मला भेटलात तर त्याला ते नेपकिन असेल काय असेल ते बाकीचं आम्ही उत्तर देऊ. पण आज फक्त आणि फक्त देशाचे पंतप्रधान आणि देशाचे सैनिक फक्त यांच्या समर्थनार्थ आजची रॅली आहे. तरी माझी कृपा करून मीडियावाल्यांना विनंती आहे की त्याला आणखी बरेच दिवस बाकी आहेत, त्याचा समाचार घ्यायला आपण कधीही तयार आहोत.
नाही, पण भरत शेठ गोगावलेंचा रुमाल खांद्यावर नसतो. भरत शेठ गोगावलेंचा नॅपकिन हा गेली वर्षानुवर्ष काखेत असतो. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांनी भरत गोगावले साहेबांची नक्कल केली. आता मला शोधावं लागेल की खांद्यावर नॅपकिन टाकणारा नेता कोण आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.